गोव्यातील वेर्णा औद्योगिक वसाहतीमधील एका कंपनीत क्रशर दुरुस्त करण्यासाठी एलेव्हेटर पीटमध्ये उतरलेल्या दोन ऑपरेटरचा गुदमरून मृत्यू झालाय. अक्षय भीमराव पवार आणि अक्षय विठ्ठल पाटील अशी मृतांची नावं आहेत. अक्षय पवार हा 24 वर्षांचा तरुण मूळ सांगलीचा असून अक्षय पाटील हा 27 वर्षांचा तरुण कोल्हापूरचा रहिवासी आहेत. हे दोघेही वेर्ण्यातील कन्सुआ भागात भाड्याच्या खोलीत राहत होते. दोघे तरुण सिप्ला युनिटमधील ब्रिकेट बॉयलर प्लांटमध्ये NJ Renewable Energy Private Limited या कंपनीत ऑपरेटर म्हणून काम करत होते. गुरुवारी कंपनीत बॉयलर प्लांटमध्ये बिघाड झाला होता. तिथं क्रशर दुरुस्तीसाठी ते लिफ्टने आतमध्ये उतरले होते. तिथेच त्यांचा श्वास कोंडला आणि दोघेही बेशुद्ध पडले. त्यांना तात्काळ मडगाव येथील दक्षिण goa जिल्हा इस्पितळात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. वेर्णा पोलिसांनी इस्पितळात जाऊन चौकशी केली असता दोघांचा गुदमरून मृत्यू झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी पंचनामा केला असून भारतीय न्याय संहितेच्या कलम 194 अंतर्गत अनैसर्गिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक प्रमिला फर्नांडिस करत आहेत. दरम्यान वरील घटनेचे पडसाद 26 जुलै रोजी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात उमटले. विरोधी पक्षनेते युरी आलेमाव आणि goa फॉरवर्डचे आमदार विजय सरदेसाई यांनी या घटनेची चौकशी करण्याची मागणी सरकारकडे केली. त्यावर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी चौकशी सुरू केल्याचं सभागृहाला सांगितलं.
दोन मनीस आज मेल्ले आहा सिप्ला फॅक्टरीन सफोकेट जावन दोग जाण भायर पडल्या, पवार आनी पाटील म्हणून. हें आतां पेपर हो दाखोवचोच पडलो कित्याक पेपराचेर खरें आयलां आनी पेपराचेर हांवें वाचलां. स्पिकर सर, सफोकेशनान मनीस मरता, तो खंयचोय आसूं, गोंयचो आसूं, भायलो आसूं, फॅक्टरी जी ही चलयता has to be accountable. Factories आनी बॉयलर्सान कितें एक्शन घेतलें आहा?
Speaker sir, speaker sir, speaker sir, कालचो जो तो इन्सिडन्स जाला पळय
तुमी चवकशी करा ताजी.
हय,
न्ही, ताजी हांवें कंप्लिटली इन डिटेलान इन्क्वायरी करपाक लायला. हांव न्ही हांव
कित्याक जाणा तूं, सिप्ला म्हणटा ते तांचे बापायचे बेस जाल्ले आहा.
सर, आमी zero hour
जालें.
sir,
doctor Chandrakant
mention move केला on the same
sir,
Shetty.
subject. Speaker sir, allow करचे नाल्यार तुम अलाव कोन्नाय.
speaker sir, Cipla आसूं किंवा कोणूय आसूं, ताका टॉलरेट करचे ना.
झिरो our आमी मेन्शन.
गोव्यातील अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच आमच्या goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.